Kirnoday News, निपक्ष आणि निर्भीड न्यूज चॅनल.
सोलापूर जिल्ह्यातील या समाजातील तरूणांना गुन्हेगारीपासून रोखण्यासाठी पहाट उपक्रम. पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांची अभिनव संकल्पना. पहाट उपक्रम नेमका काय आहे? पारधी समाजातील तरुणांना सरकारी नोकरी मिळावी, त्यांना चांगले शिक्षण घेता यावे, सरकारी योजनांसाठी लागणारी कागदपत्र काढून देणे यासाठी आता ग्रामीण पोलिसांनी पुढाकार घेतलाय. पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी त्यासाठी पहाट हा उपक्रम राबवण्याचा निर्णय घेतलाय. पोलिसांकडील रेकॉर्डनुसार मालाविषयीच्या गुन्ह्यात सर्वाधिक आरोपीचे प्रमाण पारधी समाजातील आहेत. ही बाब समजल्यानंतर पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी त्या तरुणांना गुन्हेगारीपासून परावृत्त करण्यासाठी व दुसऱ्या तरुणांना गुन्हेगारीपासून रोखण्यासाठी नवीन उपक्रम राबवण्याचं ठरवलंय. या पार्श्वभूमीवर शुक्रवारी त्यांनी पोलीस मुख्यालयातील अलंकार हॉलमध्ये पारधी बांधवांचा मेळावा घेतला. त्यावेळी त्यांनी या उपक्रमाबद्दल माहिती दिली. याप्रसंगी एकात्मिक बाल विकास आदिवासी प्रकल्पाचे सहाय्यक संचालक सरतापे, अपर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, सर्व पोलीस उपअधीक्षक, पोलीस निरीक्षक उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश निंबाळकर यांनी केले. श्री सरतापे यांनी यावेळी त्यांच्या विभागाकडील आदिवासींच्या योजनांची माहिती दिली आहे. काय आहे नेमका पहाट उपक्रम? पारधी समाजातील लोक अनावधानाने रोजीरोटीसाठी गुन्हे करतात, पण त्यात गुन्हा दाखल, अटक, पोलीस कोठडी अशा दुष्टचक्रात अडकतात. त्यांना गुन्हेगारीपासून परावृत्त करण्यासाठी विशेष उपक्रम. सरकारी नोकरी व योजनांचा लाभ घेण्यासाठी पारधी समाजातील लोकांना आधार कार्ड, रेशन कार्ड, मतदान कार्ड, जातीचा दाखला अशी कागदपत्रे मिळावीत म्हणून महसूल विभागाच्या मदतीनं त्यांच्या वस्त्यांवर विशेष मोहीम, समाजातील शिक्षित तरुणांना सरकारी नोकरी मिळावी म्हणून शिकवणी, भरतीपूर्व प्रशिक्षण अशा सुविधा उपलब्ध करून देण्याचं नियोजन, मुलांच्या शिक्षणासाठी शाळा, रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी विविध शासकीय विभागाच्या मदतीनं पोलिसांकडून पारधी समाजातील तरुणांना तथा कुटुंबांना मदत केली जाणार.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Kirnoday News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.